नमस्कार मित्रांनो, ओम नम शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम. मित्रांनो, आजची कथा ही एक कर्मकथा आहे. कर्माचे भोग कसे असतात ते आपण जाणून घेणार आहोत. एका आश्रमात एक साधू राहत होते. ते बऱ्याच वर्षापासून त्याच आश्रमात होते. आता ते खूप वृद्ध झाले होते. मृत्यू कधीही त्यांना येऊ शकेल अशी त्यांची स्थिती होती. ही गोष्ट त्यांना जाणवत होती. पण त्यांना एका गोष्टीचं समाधान होतं की त्यांनी इतकी वर्ष देवाची भक्ती केली आहे आणि आपल्या खात्यामध्ये खूप सारं पुण्य जमा केलं आहे, ज्यामुळे त्यांना लवकरच मोक्ष मिळेल. एके दिवशी त्यांच्या स्वप्नात एक स्त्री आली आणि ती त्या साधूला म्हणाली की तुझं पुण्य एका दिवसासाठी मला दे आणि माझं पाप एका दिवसासाठी तू घे. इतके बोलून ते स्वप्न तुटून गेले. साधू मात्र ह्या गोष्टीने खूप विचलित झाला. त्यांनी विचार केला की इतक्या वर्षात कधीही कोणती स्त्री माझ्या स्वप्नात आली नाही आणि आता जेव्हा मृत्यूजवळ येत आहे तेव्हा स्त्री माझ्या स्वप्नात आली. काही वेळानंतर त्यांनी तो विचार डोक्यातून काढून टाकला आणि ईश्वर भक्तीमध्ये परत ते लीन झाले. पण त्या दिवशी रात्रीही तसेच झाले. ती स्त्री पुन्हा त्यांच्या स्वप्नात आली आणि म्हणाली, मला एका दिवसासाठी तुमचं पुण्य द्या आणि एका दिवसासाठी माझं पाप तुम्ही घ्या. ह्यावेळी साधूने त्या स्त्रीला ओळखण्याचा प्रयत्न केला, पण तसे होऊ शकले नाही, कारण तिचा चेहरा फारच अंधुक दिसत होता. खूप प्रयत्न करूनही साधूने तिला ओळखले नाही. पण आता मात्र ते विचार करू लागले की ही स्त्री सतत येऊन मला एका दिवसाचं पुण्य मागत आहे. एका दिवसाच्या पुण्याने हिचं काय होणार आहे? मला असं वाटते की ही कदाचित एखाद्या संकटामध्ये आहे, त्यामुळे तिला माझे पुण्य हवं आहे. पण माझ्या गुरूंनी तर मला सांगितलंय की माझं पुण्य हीच माझी खूप मोठी कमाई आहे, ती कधीही कुणाला देऊ नको. आणि इतक्या कष्टाने मी हे पुण्य कमवलंय, जर मी हे पुण्य तिला देऊन टाकलं तर मला मोक्ष मिळणार नाही. कदाचित मला मोक्ष मिळू नये त्यासाठी ही केलेली योजना असावी. त्या साधूने आपल्या गुरुच्या समोर आपली ही समस्या सांगितली. गुरुने त्या साधूला रागावून म्हटलं, माझ्या शिक्षेचा तुझ्यावरती काहीही असर झालेला नाही. आपलं पुण्य असं कोणाला देऊन टाकायचं नसतं, कारण आपलं पुण्य हीच आपली खरी कमाई असते. साधूने आपल्या गुरुची क्षमा मागितली आणि पुन्हा ईश्वराच्या भक्तीमध्ये तल्लीन झाला. पण पुन्हा तसेच झाले. ती स्त्री पुन्हा येऊन म्हणाली, तुझ्या गुरुकडे पूर्ण ज्ञान नाही, त्याच्याकडे अर्धवट ज्ञान आहे. तू स्वतःला संन्यासी समजतोस. पत्नी, मुलं आणि संसार सोडून तू ह्या गोष्टीचा अभिमान बाळगतोस की तू एक संन्यासी जीवन जगत आहेस. तू आणि तुझ्या गुरुने आपण संन्यासी आहोत ही गोष्ट स्वतःहून मानली आहे. एखाद्या गरजवंताला मदत करावी ही गोष्ट देखील तुमच्यात नाही.
तो साधू पुन्हा आपल्या गुरूंकडे गेला आणि त्याने त्या स्त्रीने सांगितलेली गोष्ट आपल्या गुरुला सांगितली. तेव्हा त्याचे गुरु त्याच्यावरती पुन्हा रागावले आणि म्हणाले, ती स्त्री तुला तुझ्या गुरुबद्दल भडकवत आहे. ती तुला पाप करण्यासाठी प्रवृत्त करत आहे. नक्कीच एखादी वाईट आत्मा तुझ्या मागे लागली आहे. साधू आता काय करणार? तो पुन्हा आपल्या आश्रमात आला आणि परमेश्वराची भक्ती करू लागला. ती स्त्री पुन्हा त्याच्या स्वप्नात आली आणि म्हणाली, इतके वर्ष पूजापाठ करून देखील तू अजून गुलामच आहेस. तू इतके वर्ष ईश्वराची भक्ती करत आहेस, पण अजूनही तू स्वतःचा निर्णय घेऊ शकत नाही. अजूनही तू गुरुने दिलेल्या ज्ञानातच राहिला आहेस. मी तुला आत्ताही सांगत आहे की एका दिवसासाठी मला तुझं पुण्य दे आणि माझं पाप तू घे. मला कुणाला तरी मोक्ष द्यायचा आहे आणि हीच ईश्वराची इच्छा आहे. साधूला हे सगळं ऐकून खूप वाईट वाटले. त्याने विचार केला, संत मन म्हणत आहे की पुण्य कुणाला देऊ नकोस आणि धर्म सांगत आहे की गरजवंताची मदत कर. तो या दोन्ही मतांमध्ये फसला होता. त्याचे गुरु देखील त्याला कोणताच रस्ता दाखवत नव्हते, पण त्या स्त्रीला मात्र कोणाला तरी मोक्ष द्यायचा होता. तेव्हा साधूला एक युक्ती सुचली. जेव्हा आपल्याला कोणताच मार्ग दिसत नाही तेव्हा सर्व काही ईश्वरावरती सोडून द्यायचं असतं. ईश्वरच तुम्हाला त्याच्यातून मार्ग दाखवत असतो. ईश्वरालाच त्याचं समाधान विचारा. त्याने परमेश्वराला याच्यावरती उपाय विचारला. तेव्हा एक आकाशवाणी झाली. आकाशवाणीने साधूला प्रश्न विचारला, अगोदर मला तू हे सांग की तुझ्या कोणत्या पुण्याच्या जोरावरती इतका आनंदित आहेस? तेव्हा साधू म्हणाला, मी खूप वर्ष देवाची भक्ती केलेली आहे, ब्रह्मचर्य पाळलेले आहे, मी फक्त भिक्षेवर जगलो आहे, मी कोणतीही संपत्ती जमा केलेली नाही, त्यागालाच मी माझं जीवन मानलं आहे. माझी पत्नी, मुलं यांचा देखील मी त्याग केला आहे. तेव्हा आकाशवाणी म्हणाली, पण तू इतक्या वर्षापर्यंत एकही उपयोगाचं काम केलेलं नाहीस, काहीही वेगळं निर्माण केलेलं नाहीस. तू जे दुसऱ्याने कमावलं आणि दुसऱ्याने बनवलं ते अन्न खाल्लं आहेस. फक्त देवाच्या नावाचा जप केल्यामुळे पुण्य जमा होतं हा तू कसा विचार केलास? जर तू 4 आणे 8 आणे जमा केलेस तर काय तुझं बँक खातं पूर्ण भरून जाणार आहे का? आताही तुझ्या पुण्याच्या झोळीमध्ये पुण्य शून्य आहे. हे ऐकून तो साधू हैराण झाला. तो खूप निराश झाला. पण तरी देखील हिंमत करून त्याने परमेश्वराला विचारलं, जर माझ्याकडे पुण्य नाही तर मग ती स्त्री माझ्याकडे पुण्य का मागत आहे? तेव्हा परमेश्वर म्हणाले, तुला माहीत आहे का ही स्त्री कोण आहे? साधू म्हणाला, मी तिला ओळखत नाही, पण ती कोण आहे हे मला जाणून घ्यायचे आहे. तेव्हा परमेश्वर म्हणाले, ती तुझी धर्मपत्नी आहे.
तू जेव्हा संसाराचा त्याग करून आलास तेव्हा तुला माहीत आहे का ती काय काय करत होती? साधूला हे ऐकून आश्चर्य झालं. तो म्हणाला, नाही, मला त्याबद्दल काहीच माहीत नाही. परमेश्वर म्हणाले, तर मग ऐक, जेव्हा तू तुझ्या घरातून चुपचाप निघून आलास तेव्हा ती बरेच दिवस तुझी वाट पाहत होती आणि रडत होती. पण जेव्हा घरातील धनधान्य संपलं, मुलं भुकेने व्याकुळ झाली, घरात अन्नाचा दाणा नव्हता, तेव्हा तिनं आपलं दुःख बाजूला केलं आणि ती जागोजागी काम शोधण्यासाठी जाऊ लागली. ती शिकलेली नसल्यामुळे तिला चांगलं काम मिळालं नाही. तू अशा पद्धतीने घराचा त्याग केलास, त्यामुळे तिला मुलाचं पोट भरण्यासाठी एका आश्रमात काम करावं लागलं. ज्या आश्रमामध्ये कुष्ठरोगी होते तिला त्याची सेवा करावी लागली. ती त्यांची दररोज सेवा करायची आणि स्वतःला मात्र त्या आजारापासून वाचवण्याचा प्रयत्न करायची. ती आजही स्वतःला एक पापी स्त्री मानत आहे, कारण तिचा पती तिला असा मध्येच सोडून गेला. पण आता मात्र ती तुझ्यामुळे खूप बेचैन झालेली आहे, कारण तिला असा आभास होतो की तिचा पती लवकरच मरणार आहे. त्यासाठी ती हा विचार करत आहे की तिच्या पतीला मोक्ष मिळाला पाहिजे, ज्यासाठी तो घर, मुलं, पत्नी आणि हा संसार त्याग करून गेला होता. ती सारखी देवाला प्रार्थना करत आहे, जर माझं आयुष्य काही कामी आलं तर घ्या, पण माझ्या पतीस मात्र मोक्ष द्या. त्यामुळे मी तिला सांगितलं की तुझ्या आयुष्यातील एक दिवस तू तुझ्या पतीस दे आणि त्याच्या आयुष्यातील एक दिवस तू घे. तेव्हा ती म्हणाली की माझ्या झोळीमध्ये पुण्य कुठे आहे? जर पुण्य असतं तर मी क्षणाचाही विचार केला नसता. माझं सर्व पुण्य मी माझ्या पतीला दिलं आहे. मी पूजा अर्चा ईश्वराचे चिंतन करत नाही, त्यामुळे माझ्याकडे पुण्य नाही, असा ती विचार करते. कारण देवाची भक्ती केल्यामुळे पुण्य मिळतं असा तिचा समज आहे. मी तिला हे सांगितलं नाही की तुझ्याकडे पुण्य जमा आहे. मी तिला फक्त असे म्हटले आहे की एक साधू आहे, त्याच्याकडे खूप सारं पुण्य आहे. तू त्याच्याकडून पुण्य एक दिवसासाठी तुझ्याकडे घे आणि तुझं पाप एक दिवसासाठी त्याला दे. तेव्हा तिने मला प्रश्न केला की अशी कोणती व्यक्ती आहे की जी माझं पाप घेऊन त्याचं पुण्य मला देईल? तेव्हा मी तिला सांगितलं की साधू संत हे त्याग करणारे असतात, त्यामुळे तो साधू तुला त्याचं पुण्य नक्की देईल. ती बिचारी तिचं पुण्य तुला देत होती आणि पण माहीत नाही तू कोणत्या गोष्टीचा हिशोब करत बसलास. तू तर साधू देखील पूर्णपणे बनू शकला नाहीस. तू हा विचार कधीच केला नाहीस की तुझी मुलं आणि तुझी पत्नी कशी असतील. पण तुझी पत्नी मात्र आजही हाच विचार करते की जो मोक्ष मिळवण्यासाठी तू सर्वांचा त्याग केलास तो मोक्ष तुला मिळायला पाहिजे.
तुझ्या पत्नीला देखील कुष्ठरोग झाला आहे. ती स्वतः मृत्यूच्या दारात उभी आहे, तरी देखील ती तुझ्यासाठी मोक्ष मागतीये आणि तू मात्र स्वतःच्या मोक्षाचा हिशोब करत बसला आहेस. हे सारं ऐकून साधूच्या अंगातून घामाच्या धारा वाहू लागल्या. तो जोरजोरात श्वास घेऊ लागला, पण लगेचच तो भानावर आला आणि त्याने पाहिलं की त्याच्या कपाळावरनं घाम वाहत आहे. त्याने बाहेर डोकावून पाहिलं तर सकाळ होणार होती. त्याने लगेचच आपली झोळी घेतली आणि आपल्या गुरूंच्या समोर जाऊन उभा राहिला. गुरूंनी त्याला विचारले, आज इतक्या लवकर भिक्षा मागायला चाललास? तेव्हा साधू म्हणाला, नाही, मी माझ्या घरी जातो आहे. गुरु म्हणाले, आता घरी कशासाठी? साधू म्हटला, पुण्य कमवण्यासाठी. धर्म म्हणजे पुण्य कमवणे नव्हे, किंवा तासनतास मंदिरात बसून देवाची पूजा केली, घंटानाद केला तर त्याने पुण्य जमा होतं असं नाही. खरं पुण्य तर ह्यात आहे की तुम्ही एखाद्या भुकेल्याला जेवण दिलं, एखाद्या आंधळ्याला रस्ता पार करण्यासाठी मदत केली, एखाद्या गरजवंताची मदत केली, कुणी आजारी असेल तर त्याचा इलाज केला. हाच खरा धर्म आहे आणि यातूनच आपल्या पुण्याचं गाठोडं भरतं. फक्त पूजा अर्चा संन्यास हे सारं करून पुण्य जमा होत नाही. कुणाची जर का खऱ्या मनापासून मदत केली तरच तुमच्या पुण्याची झोळी भरेल. पुण्य जमवण्यासाठी आणि मोक्ष मिळवण्यासाठी आपली जी कर्तव्य आहेत त्यापासून पळून जाऊन ते आपल्याला मिळणार नाही. आपली कर्तव्य आपण पार पाडणे अत्यंत गरजेचे आहे. खरी सेवा तेव्हाच होते जेव्हा समोरच्याला त्यातून आनंद मिळतो आणि तो त्याच्या मुखातून लाखो आशीर्वाद देतो. असे बोलून साधू आपल्या घरी निघून गेला. देवाची कृपा झाली. एके दिवशी दोन माणसे एका मंदिराच्या बाहेर गप्पा मारत होती. हळूहळू अंधार होऊ लागला आणि सर्वत्र काळे ढग जमू लागले. थोड्या वेळानंतर तिथे आणखी एक व्यक्ती आला. तो देखील त्या दोघांसोबत बसून गप्पा मारू लागला. काही वेळानंतर तो तिसरा व्यक्ती म्हणाला, मला खूप भूक लागली आहे, पण माझ्याकडे शिदोरी नाही. आता त्या दोघांनाही भूक लागली होती. तेव्हा पहिला व्यक्ती म्हणाला, माझ्याकडे 3 भाकरी आहेत. दुसरा व्यक्ती म्हणाला, माझ्याकडे 5 भाकरी आहेत आणि तिघं मिळून त्या भाकरी खाऊया. त्यानंतर प्रश्न असा होता, 3 आणि 5 8 भाकरी 3 लोकांमध्ये कशा वाटाव्यात? तेव्हा पहिला व्यक्ती म्हणाला, आपण ह्या एका भाकरीचे 3 तुकडे करूयात, म्हणजे 8 भाकरीचे 24 तुकडे होतील आणि आपण तिघांमध्ये 8-8 तुकडे बरोबर वाटून घेऊया. तिघांनाही त्याची ही वाटणी योग्य वाटली. त्यांनी 8 भाकरींचे 24 तुकडे केले आणि प्रत्येकाला 8 भाकरी आल्या आणि त्यांची भूक शांत झाली. पावसामुळे ते मंदिराच्या आवारातच झोपी गेले. सकाळी उठल्यावरती तिसऱ्या व्यक्तीने त्या दोघांचे आभार मानले आणि रात्री दिलेल्या 8 भाकरीच्या तुकड्याच्या बदल्यात त्याने त्यांना 8 सोन्याच्या मोहरा भेट दिल्या आणि आपल्या घराच्या दिशेने निघून गेला.
त्यानंतर दुसरा व्यक्ती पहिल्या व्यक्तीस म्हणाला की आपण दोघे 4-4 मोहरा वाटून घेऊया. तेव्हा पहिला व्यक्ती म्हणाला, नाही, माझ्या फक्त 3 भाकरी होत्या आणि तुझ्या 5 भाकरी होत्या, म्हणजे मी 3 मोहरा घेणार आणि 5 मोहरा तुला घ्याव्या लागतील. यावरती दोघांचा खूप वादावाद सुरू होता. त्यानंतर दोघेही यातून उत्तर मिळवण्यासाठी मंदिराच्या पुजाऱ्याकडे गेले आणि त्यांनी आपली ही समस्या पुजाऱ्याला सांगितली. त्यांना उत्तर देण्यासाठी पुजारी देखील आत्ता विचारात पडला होता, कारण की दोघेजण एकमेकांना जास्त देण्यासाठी भांडत होते. त्यांना पुजारी म्हणाला, तुम्ही आज ह्या मोहरा माझ्याकडे राहू द्या, मी विचार करतो आणि उद्या सकाळी तुम्हाला उत्तर देतो. पुजारीच्या मनात देखील तसेच होते जसा दुसरा व्यक्ती म्हणत होता. 3 आणि 5 ही वाटणीच योग्य वाटत होती. तरी देखील तो त्या गोष्टीवर विचार करू लागला. विचार करता करता त्याला झोप लागली. काही वेळानंतर देव त्याच्या स्वप्नात आले. तेव्हा पुजाऱ्यानं त्यांना सर्व हकीकत सांगितली आणि न्याय देण्यासाठी सांगितले. हे देखील सांगितले की दुसऱ्या व्यक्तीच्या म्हणण्याप्रमाणे 3 आणि 5 ही वाटणी योग्य आहे. तेव्हा देव हसले आणि म्हणाले, नाही, पहिल्या व्यक्तीला फक्त एकच मोहरा दिली पाहिजे आणि दुसऱ्या व्यक्तीला 7 मोहरा दिल्या पाहिजे. ही वाटणी ऐकून पुजारी देखील आश्चर्यचकित झाला आणि त्याने देवाला विचारले, प्रभू, असं कसं? तेव्हा ईश्वर हसले आणि म्हणाले, यात काही शंका नाही की पहिल्या व्यक्तीने 3 भाकरीचे 9 तुकडे केले, पण त्या 9 तुकड्यांमधून त्याने फक्त 1 तुकडा वाटला आणि 8 तुकडे स्वतः खाल्ले. अर्थात त्याचा त्याग फक्त 1 भाकरीचा होता. त्यासाठी तो फक्त एका मोहरेचा हकदार आहे. दुसरा व्यक्ती ज्याच्याकडे 5 भाकरी होत्या त्याने त्याचे 15 तुकडे केले. त्यातले 8 तुकडे त्याने स्वतः खाल्ले आणि 7 तुकडे त्याने वाटून दिले. यामुळे न्यायानुसार त्याला 7 मोहरा मिळाल्या पाहिजे. हेच गणित आहे आणि हाच माझा न्याय आहे. देवाचा हा न्याय आणि विश्लेषण ऐकून पुजारी नतमस्तक झाला. यातून आपल्याला हेच कळते की आपला कधीकधी बघण्याचा, समजण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो, पण तोच दृष्टिकोन देवाचा बघण्याचा मात्र अतिशय वेगळा असतो. परमेश्वराचा न्याय समजणं हे आपल्यासाठी सहज नाही. आपण आपल्या त्यागाचं गुणगान करतो, परंतु परमेश्वर त्याच त्यागाची तुलना, आपले सामर्थ्य तसेच भोगविलास याचाही हिशोब करतो. हे महत्त्वाचं नाही की आपण किती धनसंपन्न आहोत, महत्त्वपूर्ण हे आहे की आपल्या मनामध्ये किती सेवाभाव आहे आणि आपण त्याचा किती त्याग करतो. मित्रांनो, कहाणी कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा.